नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana YouTube चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी मी एक खूप खास असा व्हिडिओ घेऊन आले आहे. आज आपण एक सिंगल चेन कप्पा पर्स शिवणार आहोत आणि ही पर्स आपण एका 75 वर्षांच्या आजीसोबत शिकणार आहोत. आणि इथं मुद्दामच मी तुम्हाला त्यांचं वय सांगितलंय, कारण की त्यांच्या वयाकडे बघून आणि त्यांचा हा पर्स शिकण्याचा उत्साह बघून मला तर इतकं भारी वाटलं ना, म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी शेअर करत आहे. सध्या मी हा कापडी पर्स मेकिंगचा घरातूनच क्लास घेत आहे आणि क्लासचा आपला हा पहिलाच दिवस आहे आणि आज आपण सिंगल चेन पर्स कशी शिवायची हे बघणार आहोत. क्लासमधले रोजचे काही व्हिडिओ शेअर करणं शक्य होत नाही, तेव्हा मी जसं शक्य होईल तसे व्हिडिओ शेअर करत राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ज्या शहरात राहते त्या शहरातून माझ्या एरियापुरतेच मर्यादित हा कोर्स घेत आहे. शक्य असेल तर पुढे येणाऱ्या काळामध्ये मी ऑनलाईन क्लास घेण्याचा प्रयत्न करेल आणि तशी सूचना मी आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच देईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
मी ह्या क्लासला जे आले ते हौस म्हणून आले एकतर म्हणजे. पण म्हणजे त्यांनी त्या दृष्टीनेही मला शिकवलं की तुम्हाला ह्यातनंही काही बिझनेस म्हणून काही करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि हे जरा प्राथमिक स्वरूपाचे, पण मला ते शिकायचं होतं की पहिल्यांदा हे असंच हवं जे सोपं आहे ते. पण त्या सोप्या पद्धतीने सांगतात आणि मी घरी प्रयत्नही करीन शिवण्याचा.
तर आज आपण अशी सिंगल कप्पा हँडपर्स शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे दोन तुकडे आपण क्विल्टेड करून घेतलेत, म्हणजे जोडून घेतलेत.
हो. हो.
खाली अस्तरमध्ये स्पंज आणि वरती मेन फॅब्रिक ठेवलंय.
हां. हो.
याची रुंदी 9.5 आणि उंची 6 इंच झाली आहे.
हां. हं.
आता आपण क्विल्टिंग केलं नाही म्हणून हे आहे तेवढंच माप राहिलंय, मध्ये जर टिपा दिली असतं तर कमी झालं असतं.
हो. हो.
तर ही चेन घ्यायची 5 नंबरची, याची जी रुंदी आहे ना याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायची.
हं. बरं. 5 नंबरची का? हां.
हो हो, 5 नंबरची.
हां, आणि लहान असतील या फ्रॉक बिकच्या.
आणि हे एक रनर लागणार आहे, फक्त एवढंच साहित्य लागणार आपल्याला या पर्ससाठी.
हं. हां.
आता रनर मी आधी नाही टाकून घेते, आधी आपण चेन जोडून घेऊ.
बरं. हां.
रनर टाकून पण जोडता येऊ शकतं, ते पुढच्या याच्यामध्ये आपण बघू पुढच्या पर्समध्ये.
हां. हं.
हे बघा, हा थोडासा हाताला लागतोय भाग, तर सुलट भाग झाला आणि हे उलट सपाट आहे, तर मग हा उलट आहे.
हो, लागतंय ना हे. हो. सपाट आहे. हां, हां. हं. बरं.
तर मग ह्याची सुलट बाजू आहे आपली मेन फॅब्रिकची आणि ही उलट बाजू आहे.
हं. हो. हो.
चेनची सुलट बाजू आणि मेन फॅब्रिकची सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे अशा ठेवायच्या आणि इथे एक टीप देऊन घ्यायची.
हां. हां.
आणि ही टीप देताना नेहमी या चेनच्या बाजूने द्यायची.
हां.
कधी कधी कोणी असं करतं आणि इकडून देतं, तसं नाही करायचं.
हो, हो, हो. हां.
आता इथं आपण टाचण्या लावून घेऊयात,
हं.
व्यवस्थित जुळवून घ्यायच्यात बाजू.
हां.
हे बघा, हो सरकतं.
हो ना, सरकता कामा नये.
जोपर्यंत नवीन येत ना तुम्ही तोपर्यंत तुम्ही असं टाचण्यांचा वापर करायचाच.
हां.
हा जो भाग आहे ना याच्या कडेकडेने घ्यायचा आहे, इथं हात लावून बघा असं, ह्याच्या वर नाही येऊ द्यायचे सुईचं.
हं. हां. हो हो, हे असं नाही, मग ते त्या ह्याच्यावर जाईल, चेनवर जाईल.
हो हो, कडेकडेने द्यायचं. ह्या दात्रे ज्या आहेत ना नायलॉनचे, त्याच्या कडेकडेने.
हां, म्हणजे त्याचे दाते द्यायचे. हां.
इथं आपण अगदी बेसिक सिंगल चेन एक कप्पा पाऊच शिकत आहोत आणि आजींनी यापूर्वी कापडाला कधी चेन जोडलेली नाही आहे, तेव्हा मी त्यांना अगदी बारीक सारीक गोष्टी सांगत आहे. चेनवर टीप देताना किती अंतरावर टीप द्यायची हे मी त्यांना सांगत आहे. आणि आजींचा उत्साह बघू शकता तुम्ही, अगदी त्या मन लावून आणि बारीक सारीक गोष्टी समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आजींनी आपल्या यूट्यूब चॅनलवरील काही पर्स मेकिंगचे व्हिडिओ पाहिले आणि मग त्यांनी मला आग्रह केला की काही छोट्या मोठ्या पर्स त्यांना मी शिकवाव्या. यापूर्वी त्यांनी शिवणकाम केलेलं आहे, म्हणजे त्यांनी मुलींचे छोटे मोठे कपडे यापूर्वी शिवलेले आहेत. आता हे बघा, झाली नाही टीप.
हं, हं, हं.
ही चेन वरच्या दिशेला करायची आणि हा टिपेचा भाग मागच्या दिशेला करायचा.
हो, हो.
इकडं असा चेन वरच्या दिशेला, हा भाग खाली, व्यवस्थित सारखं करायचं आणि दाब टीप देऊन घ्यायची.
हां. हो, हो, हो.
ही टीप आहे ना अगदी इथं नाही द्यायची कडेला, थोडंसं एक रेषभर गहूभर जागा सोडून द्यायची.
हां. हां. हं, हं.
यापूर्वी आजींनी शिवणकाम केलं असल्यामुळे त्यांना दाबटीप, शिलाई मार्जिन, उंची, रुंदी या सर्व गोष्टी लक्षात येत आहेत.
ते हां, हो.
आता ही बघा, एवढी गहूभर जागा सोडली ना तरच ही चेन इकडची अडकली याच्यामध्ये,
हां, म्हणजे मग ती हे हे पण हां.
उचकत नाही, उलटत नाही. आता ही टीप तुम्ही चेनच्या बाजून देऊ शकता दाब टीप, पण तशी इकडून जरी दिली ना तरी इकडं कमी जास्त होतं, तेव्हा मग समजा इकडनंच द्यायची.
हं. हो. हं. हो, म्हणून ते दर्शनी भाग आहे हा.
हा एक भाग जोडून झालाय आपला,
हो.
तर ह्या याच्यावर ठेवायचा चेनवर.
हं.
हे दोन्ही कडा व्यवस्थित जुळल्या पाहिजे, असं नको कमी जास्त व्हायला, आहे की नाही.
बरं. नाही, नाही.
हे असं सारखं जुळवायचं, असं करून घेऊ.
हो. हं, हं.
आणि हे ह्या कडा जुळवायच्या दोन्ही, चेनची बाजू आणि मेन फॅब्रिकची बाजू, हे पण भाग सारखे दोन्ही.
हं. हं. हां. हं.
टाचणी लावू. आणि चेन बघा मी थोडीशी अर्धा इंच जास्तच घेतलेली इकडं, कारण ते आपल्याला ते रनर वगैरे टाकायच्या वेळेस लागतंच.
हो, हो. हां.
तर मला असं वाटतं हे तुम्ही जोडून बघावं, थोडीशी तुमची पण प्रॅक्टिस होईल.
हां.
हे तुम्ही करा ट्राय, मी आहेच आहे. प्रॉब्लेम आहे थोडासा,
हा होतो. नाही, माझ्या मशीनलाही होता हा प्रॉब्लेम. त्यामुळे मला ती सवय आहे की
टाचणी काढा. जमलंय तुम्हाला, पहिल्याच ह्याच्यात जमलंय व्यवस्थित. इकडने झाली तुमची टीप हा व्यवस्थित.
हां, आता ती
हां, आता काय करायचंय, हे बघा, हे हा भाग असा आला पाहिजे इकडं खाली, आहे की नाही.
ती दाबून. हो, हो.
तर मग ते हातानेच ॲडजस्ट करायचं आहे आणि त्या टाचण्या जोडून घ्या तुमच्या हातानेच.
हां. हां. इकडनं लावू का कुठनं लावू?
इकडनंच लावायचं वरतून, आपल्याला इकडनं टीप द्यायची तर.
आपल्याला दिसलं पाहिजे.
हो हो, गहूभर थोडं अंतर राहील. हां, यापूर्वी आपल्या चॅनलवर पर्सला चेन कशी जोडावी ह्या व्हिडिओमध्ये असा सिंगल पाऊच मी दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
हं.
त्यामध्ये मी वेगळ्या पद्धतीने चेन जोडून दाखवलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच मनापासून आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पर्स मेकिंगमधले आणखी बारकावे कळतील. छान दिली बरं का तुम्ही टीप.
आता इकडून अडकली का बघू.
बघू इकडे गेलंय का? हां.
आता तुम्ही दिली छान टीप, फक्त थोडीशी जास्त झाली, माझी थोडीशी जवळ आहे.
हां. हं. ते जरा अलीकडे आली पाहिजे.
हा, थोडी किंचित एक अंदाज घ्यायचा.
हं.
हा जो पाय आहे ना, दाब आहे ना, हा अर्धाच याच्यावर बसला पाहिजे.
बरं, बरं, बरं. हो. हां. बरं, बरं, बरं.
तुम्ही संपूर्ण दाबाच्या हिशोबाने दिली तर अर्धाच आला पाहिजे, है की नाही.
हां. तसं नको आहे. हं. बरं.
झाले आता आपल्या दोन टिपा देऊन.
हो.
रनर घ्या. आता दोन्ही बाजूने दाब टिपा देऊन झालेला आहे आणि चेन जोडून झाली आहे.
हो. हो.
आपण ही चेन मुळातच अर्धा इंच जास्त घेतली आहे.
हो.
ओपन करायची बघा, दोन्ही असे ओपन केले की निघतात.
बरं. हां.
आणि आता हे याच्यात रनर कसा टाकायचा, आता हे दोन्ही भाग सारखे आहेत तर ह्याचा चेनचा हा एक भाग आपण कट करून घ्यायचा.
हो. हं. बरं. हं, हं.
आता चेनचा एक भाग मोठा, एक भाग लहान झाला,
हो. हो.
तर मोठ्या भागातून टाकून घ्यायचं रनर. हे रनरचं टोक, ही मागची बाजू, ही पुढची बाजू याच्यामध्ये टाकून घ्यायची, टोकाची बाजू इकडची थोडीशी टाकली.
हं. हो. हो. हां. हां.
आता हा छोटा भाग टाकायचा. आता हे रनर कुठं एक सारखं येईल बघायचे, दोन्ही भाग इथले सारखे झाले पाहिजेत, तसं पाहायचं आपण अंदाजाने.
हो, तसं पाहिजे. हं. हां.
मग इकडची बाजू याच्यामध्ये सरकवायची, थोडंसं दाब द्यायचा इकडच्या बाजूला आणि ही बाजू ओढायची.
हं, हं. हां. हं.
थोडंसं थोडं अवघड जातं सुरुवातीला,
हां.
पण जमणार. आता हे बघ, परत काढून घ्यायचं की इकडची बाजू लॉक होणार.
हो.
जेव्हा आपल्याला शिवायचं ना तर दोनदा आपण रनर टाकून काढून घ्यायचा, कारण असं लॉक असलं तर शिवायला सोपं जातं आपल्याला.
बरं.
छान, बस बस.
हं.
आता इकडं लॉक झालेलंच आहे. आता हे बघा, इथं ह्या मेन फॅब्रिकची इकडची बाजू सारखी झाली. आणि आता हे रनर आपण इथं मध्यभागी घ्यायचं नेहमी, आपल्याला बाजूची टिपा द्यायच्या, जोडून घ्यायची, रनर मध्यभागी घ्यायचं आणि ही चेन जास्तीची कट करून टाकायची.
बरं. बरं. हां. हं, हं.
ते सरकताना तर काय करायचं, हा घोडावरती करायचा, त्याच्याखाली दाबायचा असं, बस बस, काहीच नाही करायचं, तसंच ठेवायचं फक्त, बस एवढंच अडकून द्यायचं त्याच्यात, म्हणजे सरकणारच नाही आपल्याला व्यवस्थित असं, म्हणजे आपलं सरकणार नाही कापड, व्यवस्थित सोपं आपल्याला जातं.
हं. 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 हो ना.
नाही तर ते असं कात्रीने कट करायला गेल्यावर सरकतं इकडं तिकडं.
हो ना.
किती हळूहळू झाल्या दोन्ही बाजू सारख्या.
हां.
रनरमध्ये घेतलं.
हो.
आता ह्या बाजू हे दोन्ही मेन फॅब्रिकचे टोकं व्यवस्थित जुळवायचेत.
हां.
हे बघा इथं
बरं. हां.
खालच्या बाजू जुळवायच्यात आणि टाचण्या लावायच्यात.
हं. हं.
तुम्ही यापूर्वी कधी पर्स जर शिवली नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच ही अशी पर्स शिवता येईल मैत्रिणींनो. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजींसाठी एक लाईक करा आणि एखादी छानशी कमेंटही करा. तसंच इकडच्या पण कडा अगदी व्यवस्थित एकावर एक घ्यायच्यात, खालची पण बाजू व्यवस्थित जुळवायची आणि टाचणी लावायची.
हो. हो. हं, हं. हो.
साधारण अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला टीप द्यायची, अर्धा इंचपेक्षा कमी किंवा अर्धा इंच.
हं. हां.
तर असं सुरुवातीला जेव्हा तुम्ही नवीन आहे ना तर आखून घ्यायचं हे.
हं.
इथले दोन्ही टोकं तर जुळवले आपण.
हो.
हे दोन्ही टोकं जुळल्यावर ही चेन कशी उभी राहते बघा.
हां.
आणि अशी नाही टीप द्यायची यायची आपल्याला सुईखाली, उभं झालं ना, हे फ्लॅट करून घ्यायचं म्हणजे सपाट करायचं.
नाही, नाही, नाही. हो. हां. मग ती एका बाजूने कुठेतरी.
दोन्ही टोकं हो जाणार. हो, हे बघा, अशी इकडं आपल्याकडे तरी करायची किंवा पालथी तरी करायची अशी.
हां. हं. हां. हां.
आणि असं करू नये, कधी कधी सुई खुडते, पण ते 100रातून 1%.
हं. हां.
त्याच्यात अडकवा, बस बस. हां, आता टीप द्या त्याच्यावर. आपल्याला अशी पूर्ण अशी टीप द्यायचीच नाही याला आकारामध्ये.
बरं.
दोन्ही बाजूच्या दोन्ही टिपा कंप्लीट करायच्या, कारण तसं दिलं ना टीप मागं पुढं होतं.
हं. हां. हं.
आता ही इकडची बाजूची टीप द्यायची,
हं.
तर ही पण चेन आपल्याला अशी फ्लॅट करायची इथं.
हं.
हां, थोडंसं पर्सला चेन जोडताना तुमच्याकडून सुई खुडण्याची भीती वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्यवस्थित लक्षपूर्वक पहा. अशा आधी दोन्ही बाजूच्या टिपा देऊन घ्यायच्या आणि नंतर मग ही इकडची टीप द्यायची.
हो. हं.
एवढ्या बारकाव्यांसकट चेन जोडल्याचं यूट्यूबवर तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही, तेव्हा लक्षपूर्वक पहा. खूपच सुंदर शिवली हा तुम्ही, म्हणजे जास्त काही सांगावंच नाही लागलं.
<chuckles> नाही, नाही.
हां, मार्किंगवर केलं बरोबर आणि या तीनही टिपा दिल्या.
हं.
आता आपल्याला इथं डबल टिप देऊन या पक्क करू शकतो आपण.
हां.
ओपन करू आपण. हे बघा, ओपन करायच्या आधी काय करायचंय, हे कॉर्नर्स आहेत ना खालचे,
हां. हो.
तर ही जी टीप आहे कॉर्नरची आपली, अशी देऊन अशी टीप दिली ना तर इथं थोडं जागा शिल्लक राहील, असे कॉर्नर कट करून घ्यायचे.
हां, हां. हो. हो, हो. बरं. हां.
उलटवल्यानंतर छान दिसतं मग ते.
हो, नाही आणि ते वळत नाही नाहीतर मग.
हो हो, हे टाकून ठेवा तिकडे.
हं.
हे कॉर्नर्स आपण कट केलेत.
हं.
आता इथून आपण उलटवून घेणार.
हं.
असं कात्रीचं पण टाकू शकतो आपण, कात्रीने पण असं पेन, हा तिथं किंवा पेनाने असं ही चेन असा बोट टाकून असं वरती थोडीशी करून घ्यायची.
हो, किंवा या इथे हं. हं. हां. हं, हं.
हे बघा, इकडची पण
हं.
बघू शकता, सिंगल पाऊच पर्स तयार आहे.
हो. हं.
अगदी फिनिशिंगमध्ये शिवली आहे.
हं. छान. चालेल. हो ना. मी आता करून बघेन.
हो, घरी तुम्ही एक करून बघा,
हां. हो.
छान जमली एकाच प्रयत्नात आणि काही जास्त सांगावं लागलं नाही.
हं. हो.
तर अशा प्रकारे आजींसोबत आपण एक कप्पा चेन पर्स शिवायला शिकलेलो आहोत मैत्रिणींनो. या व्हिडिओमध्ये मी पर्सला चेन जोडण्याची एक छान ट्रिक सांगितलेली आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी पर्स शिवत असाल किंवा पर्सला चेन जोडत असाल तरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशी पर्सला चेन जोडू शकता. म्हणजे ज्या ताईंना पर्सला चेन जोडताना मशीनची सुई तुटण्याची भीती वाटते त्या ताईंसाठी हा व्हिडिओ अगदी उपयोगी आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला तरी आपल्या व्हिडिओच्या खाली thanks button आहे, तर आपल्या चॅनलच्या सपोर्टसाठी तुम्ही त्या thanks बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सपोर्ट करू शकता.
तुम्ही केलेल्या thanks सपोर्टमुळे मी शिवणकामासाठी लागणारे साहित्य विकत घेऊ शकेल आणि तुमच्यासाठी आणखी असे दर्जेदार आणि उपयोगी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला तरी thanks बटनवर क्लिक करून तुम्ही चॅनलला सपोर्ट करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहतात ते कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आजींसाठी एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.